छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज 350वा राज्याभिषेक दिन. panhala तालुक्यातील कोलोली ग्रामपंचायतीच्या वतीनं भगवा ध्वज फडकवत राजांच्या जयघोषात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त panhala तालुक्यातील कोलोली ग्रामपंचायतीच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. ग्रामपंचायतीच्या प्रांगणात भगवा ध्वज फडकवत शिवछत्रपतींचा जयघोष करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी छत्रपती शिवरायांच्या जीवन प्रवासावर मनोगत व्यक्त केली. स्वतःसाठी नव्हे तर जनतेसाठी स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज जगातील एकमेव राजे होते, असं मत कोलोली गावच्या महिला सरपंच पवित्रा कांबळे यांनी व्यक्त केलं. नव्या पिढीनं शिवछत्रपतींच्या विचारांचा आदर्श अंगी बाणवावा, असंही त्या म्हणाल्या. यावेळी उपसरपंच PR Patil, माजी सरपंच विकास पाटील, ग्रामसेवक शोभा पाटील, पांडुरंग पवार, संजय यादव, नंदा शेलार, रवींद्र जाधव, गणा पाटील, दादू कांबळे, सखाराम तांबेकर उपस्थित होते.